नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो होतो बीडमध्ये बहिणीकड आणि आता बीडमध्ये आहेत आणि बीडमधून आम्ही निघालोय आमच्या गावी. तर आमची बहीण बघा, लाडकी स्पेशल बहीण आमची. बिर्याणी, मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी, बरंचसं काय काय घेतलंय. आणि गावच्या डोंगरावरती जाऊन आम्ही आता थोडं भेवाडी म्हणतात बैलदेवाच्या तिकडे.
देवाडीवरती, देवाडी.
आणि आमच्या गावाचं देवस्थान आहे कानिफनाथ, त्याच्या समोरच बैलदेव आहे. त्या बैलदेवाच्या तिथं आम्ही जाऊन थोडा एन्जॉय मस्ती करणार आहे, खाणार पिणार आहे. बिर्याणी घेऊन गेलेलो.
सागर पण आला.
आणि हा आमचा पुण्यावरून आलेला आमचा लहान भाऊ सागर, हा बीडमध्ये असतो, अजय जावळे. आणि ही आमची बहीण स्वाती, लाडाची बहीण.
लाडाची बहीण.
येत नव्हती, एवढा आग्रह करून आग्रह करून, एवढ्या विनंत्या करून आम्ही तिला कन्व्हिन्स करून गाडीमध्ये धरून बसवलंय, टाकलंय.
हिच्यामुळे सगळं
चलो, पण आलोय आम्ही आता आमच्या गावाच्या रस्त्याला.
मला वरती.
हे तुम्हाला रस्ता दाखवतोय. हे बघा, हा गावचा रस्ता. हे घाटसावळी पॉइंट आहे आणि घाटसावळी पॉइंटला आता इथं रेल्वे स्टेशन झालेलं आहे. रेल्वे स्टेशनचा हा ब्रिज आहे, ब्रिज वरून चढतोय आम्ही आता. ते साईडलाच, लेफ्ट साईडला स्टेशन झालेलं आहे. हे आमचा गावचा रस्ता. थोडा थोडा देवळा घाटातला डेंजर घाट आहे हा, चढतोय आता. आणि इथं खूप वर्षापूर्वी इथं एक लग्नाचा ट्रक खाली गेला होता खाडीमध्ये आणि त्याच्यामध्ये बरेचसे लोक मरण पावले होते. खूप वर्ष झाले त्याला, मी तेव्हा खूप छोटा होतो, छोटा म्हणजे हा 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 हा
आता वेळ दिसते इथं आहे थोडा.
इकडे या साईडला आता रात्र
मोठा ऍक्शन मला तर
हा
असल्यामुळे दिसणार नाही काय नाहीये.
कळतही नाही त्या गोष्टी, पण लोक घाबरते.
हा. आणि हे आमच्या गावचं देवस्थानाचा रस्ता आहे हा, कानिफनाथ.
काय म्हणतो
आणि
हा
बैल येईल आता बघ.
हा हा.
लोक घाबरतात आमच्या गावाला यायला, लोक घाबरते.
या घाटामधून रात्रीच लोक जास्त आहेत.
असं आहे की नवीन ड्रायव्हर ह्या घाटामध्ये जर रात्रीचं चालू शकत नाही असं म्हणता येतं.
हा हा. आणि ह्या घाटामध्ये ना भूता, इकडं भूताचं वावर लय असतो.
घोषित घोषित त्याला होत बरोबर आहे.
आणि इथं एक मोठं एक भूत आहे लाईन्या म्हणून.
आम्ही आता तिथं बिर्याणी खाणार आहे.
हा.
ऐक ना, तिथं आम्ही आता बिर्याणी बसून खाणार आहे.
इथं ते ते फक्त
लोक घाबरतात रात्री.
आणि
नाही, ते फक्त एक भूत आहे. इथे तीन तीन भूत बसलेले इथं, रांगे बसलेले इथं मोठे मोठे. ते आम्हाला बघायचं, आम्ही त्या भूता घाबरतो, त्या भूत आम्हाला घाबरतोय.
पण
अजून एक भूत यायला लागलं मोठं.
आणखी एक जण भूत येणार आहे, त्याला फोन करतोय मी.
मोठं होते बघा बागून.
थोडा वेळ थांबा.
भूताचा वावर असतो, पण काय आज दिसणार का की चार भूत चालले.
बिबट्या बिबट्या काय भूत बिबट्याला मग कोण गेला भूत ना.
आमचा एक मेंबर खाली राहिलेला होता, त्याला वरती घेऊन जाण्यासाठी, त्याला उचलण्यासाठी आलोय.
काय बोल, काय बोल.
बाहेरच थांबलेला आहे.
असं बोल ना.
हा, भागवत जवळ.
नाही का, असले भूताला घ्यायला आलतो.
आमचा मेन
सगळे ह्याच्यामध्ये दोन मेन भूत आहे आणि त्याचा एक मिनी भूत ही आहे.
एवढं भूतासोबत कायच आहे.
कोणतं?
हे मेन होतं हे.
हॅलो, सगळं डेंजर भूत. स्वाती ताई.
जम्मू काश्मीर खानगाव अजून लेह लडाखला गेलेलो आहे मी.
हा, हा, हा. लडाख बिदाख जाऊन आला.
आतापर्यंत किती किलोमीटर, 1 लाख किलोमीटरचा मला काय.
मला नाही माझ्या
हे बघा.
मागा काहीच नाही इकडं.
हम्म.
भाऊ
हे पुढे तुला शोध देऊ का?
हा.
आम्ही पण मग इथं मस्त बघितलं, हे खोबडी गाडी होती कापायला.
हा. हा. हम्म.
आता ह्याला पेटवायचं.
त्याला शेकोटी करायची
मग
आणि गवत.
थांब ना, इथं कसं वर वर वर.
पूर्ण
इथं बाल आहे रे भैया, इथं भाऊ, ए भागवत, इथं बाल आहे, इथं भारी आहे बसायला.
सगळं सामसूम झालेलं आहे गाव. रात्रीचे 2:30 वाजलेत.
येत आहे, सर्वांना बसता येतं ना?
येते.
रात्रीचे 2:30 वाजलेत आणि वरती आम्ही. हा, मस्त आहे इथं. हे बघा, हा काळा दगड आहे खाली, हातून
गवत बघ.
ए बाल म्हणते त्याला, बाल दगड नाहीत म्हणा त्याला, बाल म्हणते.
टाकायची गरज नाही. बाल. हा.
केलं आपण.
हे बघा,
हो, देवताचा, तुमची देवता राहू द्या तुमच्या जवळ. तिथं तरी एकच आलाय, तिथं दोन सेम सेम कसे दिसायला.
बघा, मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी.
तो वाचलं बाहेर आहे सर. भगत वाचलं बाहेर.
हम्म.
कोणतं कोणतं
माय फेवरेट,
मटन,
आणि चिकन कोणतं?
माय फेवरेट.
हम्म. हे बघा, ती चिकन बिर्याणी आहे.
चिकन चिकन हे येतं, चिकन हे.
मला बघा पीस होती चिकन आहे.
चिकन बिर्याणी वाले दोन आहेत.
तर मला ते पीस घेतलेलं
बकरा मटन बिर्याणी वाले आम्ही दोघ जण आहोत. आणि आता आम्ही करतोय स्टार्ट खायला.
बघत नाही.
2:30 वाजलेत रात. सगळ्यांचे आता झालेत. सगळ्याच्या अगोदर माझं झालंय खाऊन.
सगळ्यांनी
आणि हे आता चाललंय हळूहळू.
माझा अजून मला वेळ आहे माझा तो होते त्यामाने. आता कसं हॉटेल ते हॉटेल अजून बी हे आपला होत वारी.
लाईव्ह सॉन्ग वगैरे सगळं. हा,
निवड.
आणि सगळ्याच्या.
हे बघा, थंडी एवढी पडली ना, आणि थंडीसाठी आता थोडं आम्ही सेकोटी करतोय. सेकोटीसाठी थोडस अजयने सासू घेतली त्याची.
आणि आता शेकोटी पेटवतो.
त्यांना सासू हे काय, हे हा प्रकार माहिती का त्यांना? तुम्ही विचारा.
सासू म्हणजे इकडं गावच्या ठिकाणी जाळ करताना जे
सासू काय प्रकार आहे त्यांना माहिती आहे का?
भाऊ, चक्का चक्का चार का चक्का घरी जाऊन
छोटे मोठे
सासू जाळ नाही सोपं वाटतंय, सासू सोपं नाही, लग्न झालं नाही. सासू जाळ म्हणलात ना बायको खून करीन, तुमच्या बायको खून करीन, खून.
त्याच्यामुळे म्हणलं तरी नाही का?
ऐका ना,
बोला बोला तुम्ही.
तुम्ही बोला फक्त.
मला काही नाही रे बोलायचं.
किती खातीस आहे दिसायला अशी, खाती किती वेळ?
ते तीच खाते, वापस घेतले नाही रिटर्न. एक प्लेट पण नव्हती घेतली, हाफ घेतली होती. तेच चालू आहे.
होय.
मला किती खाते.
काय बोलले?
घेतो का?
काय
पेटो का माझ्या सासूला पेटो?
हा पेट.
माझ्यावर कोणी आक्षेप घेऊ शकत नाही इथं.
कारण तर सासूच नाही.
का तर लग्नच नाही झालं तर सासू कुठली?
होय, तुला सासूच नाही ना बाबा, कोण हे करीन?
नाही ना, लोक होती ना, असं फक्त मन, असं फक्त मन सासरे बोलतो घरी काय काय होईल ना आम्हाला लागेल तिथं.
लग्न झालं, लग्न झाल्यावर
हा.
किती वेळ लावतो पेटवायला?
थांबतो 2 मिनिट थांब आता, तू लगेच नको हे करू, पेटू दे सगळं, पेटल्यानंतर व्हिडिओ काढतो.
पण आमचे
आतापर्यंत म्हणजे कधीच असं टाकून दिलं हे नाग नाग हे केलं असं कधीच नाही.
भागात आमची कधी भांडणच नाही
फुल आवाज कर सगळा, सगळ्या खिडक्या उघड.
पण आमची भांडणच नाहीत ना कधी. चप्पल गाणं लागायचं होतं ना.
मातीत
हो हा, चल, चल ना. चप्पल चप्पल लागून अजून आणायला पाहिजे होतं.
ही लगेच जाऊन जाणार आहे.
हा, अरे ते नाही, चप्पा चप्पा चाल का चल.
बस बस बस.
नाही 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 नाही.
आजा आज कर कर डान्स आहे कर. हा
मग असं फिरायचं होय.
हा, फिर ना.
असं.
हा
यासाठी वेगळा व्हिडिओ पाहिजे एक मग स्पेशल. चला चला.
ते काश्मीर आहे, हे काश्मीर नाही आपलं, हे. आपलं हे कसलं आहे.
राहू दे, राहू दे, बस झाला ते तेवढाच घ्यायचं, जास्त लय व्हिडिओ मध्ये होत.
काय काय एक स्पेशल व्हिडिओ बनवू लागला आता.
कसला?
आण का इकडे जा, अजून आण नाही, आण ना.
आता झालं हे व्हिडिओ आता आमचा बनवून आमचा आमचा काय करताना.
मित्रांनो, अशा प्रकारे आमची पार्टी क्लोज होते आणि आम्ही आता निघतोय घराकड.
साहेब कुठं कुठं?
सगळं थंडी एन्जॉय आणि एक गाडी गेली आमच्या मागे.
मस्त एन्जॉय करू.
चला मग, okay, bye,
hello.
Bye bye, good night, sweet dream, take care.
good night.